आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रधानमंत्री पिक विमा योजनेमध्ये शेतकरी विरोधी घेतलेला निर्णय रद्द करावा, शेतकऱ्यांची मागणी. प्रधानमंत्री पिक विमा योजनेमध्ये घेतलेला निर्णय हा शेतकरी विरोधी आहे. सदर निर्णयामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून शेतकऱ्यांना नुकसानाच्या दाव्यापोटी जी रक्कम मिळणार होती त्यावर चपकार आणणारी घटना आहे. या निर्णयावर स्थगिती जर आली नाही तर शासनाच्या निर्णयावर प्रचंड रोष शेतकऱ्यांमध्ये होऊ शकतो. त्यामुळे सदर घेतलेला निर्णय त्वरित रद्द करावा, अशी मागणी संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी कृती समितीचे वतीने आज तीन एप्रिल रोजी महामहिम राज्यपाल यांचे नावे तहसीलदार संग्रामपूर यांना देण्यात आले आहे. जर पीक कापणी प्रयोगानुसार पीक विमा मंजूर करण्यात आला तर अत्यंत तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांना मिळेल किंवा मिळणारही नाही. तरी सदर निर्णय सहा एप्रिल पर्यंत रद्द करावा, अन्यथा सात एप्रिल पासून संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांसह तीव्र आंदोलन करून असा इशारा निवेदनातून दिला आहे.
बोला. मी अमोल व्यवहारे तसेच सर्व शेतकरी कृती समिती संग्रामपूर तालुक्याच्या वतीनं आज रोजी आम्ही तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचं कारण असं की जो पीक विमा होता, जो शेतकऱ्याचा अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे पीक विमा होता, जो हातभार लागत होता, तो यावर्षी शेत यावर्षी सरकारने सरकार या विचारधीन आहे की येणाऱ्या काळात पीक विमा हा पीक कापणी पीक कापणी आधारित देण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. म्हणजे जेणेकरून जो सर्वेक्षण होत होतं गावागावामध्ये, ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतकऱ्याचा सर्वेक्षणानुसार मोबदला मिळणार होता, तो याच्यापुढे भविष्यात पीक विमा मिळणार नाही. कारण जे नदीकाठी राहणारे शेतकरी आहेत, ज्याचं अतोनात नुकसान होते, अशा शेतकऱ्यांना वैयक्तिक मोबदला मिळणार नाही. तसेच पीक पीक झाल्यानंतर पोस्ट हार्वेस्ट पोस्ट हार्वेस्टसारख्या विविध चार बाबी हे पीक विमा यातून निकषातून काढून टाकण्यात येणार आहे. त्यामुळे शक्यतो शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. तसेच जे बेरोजगार युवक होते, त्यांच्या हाताला काम होतं, ते सुद्धा या या वर्षानंतर मिळणार नाही. हा निर्णय, हा जो मुद्दा आहे, हा शासनाने रद्द करावा किंवा पुढे भविष्यात करू नये, यासाठी आज रोजी आम्ही निवेदन दिलेलं आहे. नाही अन्यथा जर शेतकऱ्यांनी जर सरकारने याच्यापुढे नाही केलं तर महाराष्ट्रभर विविध ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून तसेच पीक विमा सर्वेक्षण युवकांच्या बेरोजगार युवकांच्या माध्यमातून तालुका तालुक्या लेवलला आंदोलन करण्याचं काम करू.